गणपती बाप्पा मोरया या जयघोषात पुण्याप्रमाणे साता समुद्रापार सार्वजनिक गणेशोत्सव अत्यंत भक्तिभावाने साजरा व्हावा या उद्देशाने सिंगापूरला दगडुशेठ गणपती बाप्पा निघाले. हे दृश्य होतं पुण्यातील दगडुशेठ गणपती मंदिरातील. दगडुशेठ बाप्पासारखी हुबेहूब मूर्ती सिंगापूर येथील महाराष्ट्र मंडळ यांच्याकडे पाठविण्यात आली.
कल्याण करता वरदा सिंगापुरेयु अनेक वयुक्ताने पालन.
यामुळे सिंगापूरला जगभर प्रसिद्ध असलेल्या दगडुशेठ बाप्पाची मूर्ती येत असल्याने तेथील भारतीयांमध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले. याबाबत अधिक माहिती दगडुशेठ ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी दिली.
जय गणेश. श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आपल्या सिंगापूर येथील सर्व जे आपले भाविक आहेत, आपले महाराष्ट्रीयन मंडळाचे जे सदस्य आहेत, जे आपले वर्षानुवर्ष तिथे गणेशोत्सव साजरा करतात, त्यांना आपण मागील 3 वर्षापूर्वी देखील गणेशोत्सवाकरता बाप्पांची मूर्ती दिली होती. 3 वर्षानंतर ती मूर्ती तिथे त्यांनी विसर्जन केलं आणि ह्या वर्षी पुन्हा दगडूशेठ बाप्पांची सर्व अलंकारांनी सजलेली मूर्ती ही आपण सिंगापूरच्या आपल्या सर्व गणेश भक्तांसाठी पाठवतोय. विशेषतः दीपकजी धवन असतील, सचिनजी गांजापूरकर आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय मोठ्या उत्साहाने सिंगापूर येथे ते गणेशोत्सव साजरा करतात. जसं लोकमान्य टिळकांनी समाज एकसंघ व्हावा म्हणून या गणेशोत्सवाची चळवळ उभारली आणि अनेक चांगले उपक्रम या गणेशोत्सवाच्या माध्यमातून घडायला लागले, तसं जगभरातील आपला सर्व जो हिंदू बांधव आहे तो या निमित्ताने, गणेशोत्सवा निमित्ताने एकत्र येतोय आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा त्याला प्राप्त होतोय. आणि त्याच अनुषंगाने जसं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेले, ओम नमोजी आद्या आणि आता विश्वात्मके देवे, हा जो बाप्पा आहे हा विश्वात्मक आहे आणि त्याची पूजा अर्चा ही जगातल्या सर्व देशांमध्ये होत असते. त्यामुळे दगडूशेठच्या वतीने सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतनं सिंगापूरला ही बाप्पांची मूर्ती आज बाप्पांच्या आज्ञेने आपण पाठवतोय आणि त्या देखील भाविकांना खूप खूप गणेशोत्सवाच्या आमचे अध्यक्ष सुनील भाऊ रासने आणि सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच गणेशोत्सव आपण खूप उत्साहात, मोठ्या धूमधडाक्यात साजरा करावा आणि आपल्या संस्कृतीची, धर्माची पताका ही सदैव उंचावत राहावी. धन्यवाद. जय गणेश.
सिंगापूरमध्येही भारतीय समुदायासाठी असणारा गणेशोत्सव अधिक गौरवशाली आणि संस्मरणीय ठरणार आहे. या प्रसंगी दगडुशेठ ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, मूर्तिकार भालचंद्र देशमुख, राजेंद्र देशमुख, सिंगापूर महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष अजय कुलकर्णी आदी उपस्थित होते.